स्त्री बैल जुडीची चालली का आवं थोडा त्यांच्या मागे जाऊ वाटायचं किंवा असं गाडी वाजली का त्याच्या मागे जाऊ वाटायचं तर आपल्याला एक शेवा काढावी किंवा आपल्या हातनं एक हत्या नये ह्या दष्टोनातनं दोन डोळं काढलं होतं पण त्याला जे आपण त्याच्यावर जे उपकार करायला गेलो त्यानं आपल्यावर परत उपकार केलं कामाला झुपला एक वर्ष झुपल्यावर त्याला जरा थोडं डोळ्यातनं पाणी यायला लागलं म्हणून आम्ही डॉक्टरला लावलं माझं नाव इंद्रशन गोरख मोठे राहणार वाळूज तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर तर आमचाही शेतीचा व्यवसाय तर आमच्याकडं गायी ही आहेत त्या बैल आपली घरची येते ती आम्ही घरचीच बैल हाणतो मग हसाहानीत हाण्यात ह्या एका गायला खोंड झाला म्हणजे हा हसूहाण्या मानायचा मग ती दोन वर्षे सांभाळला तिसऱ्या वर्षी झुपला झुपल्यानंतर एक वर्ष हनला कामाला झुपला एक वर्ष आणि झुपल्यावर त्याला जरा थोडं डोळ्यातनं पाणी यायला लागलं म्हणून आम्ही डॉक्टरला धावला मग डॉक्टरला धावला का डॉक्टरनं सांगितलं ह्याला वडसा आहे ती हो मग पहिलं आम्ही जरा थोडा ऐकून होतो बैलाला आरा येते असं मग आरा येते ती बुबळाच्या खालून पडद्याला येत होत्या ती कापून काढाय येत होत्या डोळा जरी बंद व्हायला लागला तरी पण ही वडसं असल्यामुळं त्या काळ्या बुबळातनं मांस बाहेर येत होतं मग त्याला ती ब्लेड लावता येत नव्हती कापता येत नव्हतं बुबाळ तुटत होतं म्हणून आम्ही काय केलं डॉक्टरला दावला तर डॉक्टर म्हणलं ह्याला काहीच करता येत नाही तुम्ही आपलं ऐकून टाका मग आम्ही म्हणलं आपलं इकायचाच नाही असं ठरविलं होतं आणि घरच्या काहीच असल्यामुळं विकायचा नाही असं वाटला मग पुन्हा आम्ही डॉक्टरला म्हणलं डोळा काढा तर डॉक्टर म्हणलं एक कालला तर दुसऱ्याला पण होत आहे मग म्हणलं होऊ द्या डॉक्टर पण तुम्ही काढाच त्याला त्रास व्हायला लागल्यावर पाणी लई गाळायला लागल्यावर आम्ही एक डोळा काढला मग एक वर्षी मी एक डोळा बंद करून बैल हाणला पुन्हा दुसऱ्या वर्षी दुसऱ्या डोळ्याला झाला मग डॉक्टरला म्हणलं डॉक्टर असं असं होतं तर डॉक्टर म्हणलं आता ह्याला डोळा काल्यावर काहीच कळायचं नाही चाला यायचं नाही पाणी दिसायचं नाही वैरण दिसायची नाही तर मग काय करता तुम्ही इकून टाका बघा तुम्हाला शक्यता ई काय पण करा आम्ही काय सरकार तसं इकाच म्हणत नाही पण ह्याला कसाबाशी कोण घेत नाही म्हणलं डॉक्टरला म्हणलं नाही एखादा आपला माणूसच जादू झाला जा तर आपण काही सोडून देत नाही किंवा त्याला मारून टाकीत नाही त्यामुळं आपण ह्याला जीवानीशी काय खेळायचंच नाही म्हणलं आपल्याला ह्याला कसाबाला द्यायचं नाही जसा राहील तसा ठेवू जरी मी आला तरी मरू राहिला तरी राहू अशा प्रकारानं आम्ही त्याचा दुसरा पण डोळा काढला दुसरा डोळा काढल्यावर आमची एक आई आए होती आईनं आपलं घरी बसून त्याला पाणी वैरण खुराक शेण घाण सगळं केलं त्यामुळं बैलाची तब्येत नीट झाल्या डोळा नीट झाल्यावर सहा महिन्यानं चांगली सुधारली सो राव बैल फुल पहिल्या बैला एवढा झाला तयार झाला मग ती आंडू असल्यामुळं दाताला संपला गेला दाताला संपला गेल्यामुळं पुन्हा असा जरा बैलाला ताकदला आल्यामुळं बैल असं राहीच ना दुसरी बैल जुडीची चालली का दावतोडाय जा त्यांच्या मागे जाऊ वाटायचं किंवा असं गाडी वाजली का त्याच्या मागे जाऊ वाटायचं मग ती तसं करीत करीत आम्ही डॉक्टरला बोलवून घेतलं मग डॉक्टरला म्हणलं हे असं असं करतं राहायचं ना बैल लैस सुटतो सारखा गाडी चालली का बैल चालली का मग डॉक्टर म्हणली आपण ह्याला बडवून घेऊ मग बडवून घेऊ म्हणल्यावर आम्ही म्हणलं बरं मग आम्ही बडविला बडविल्यावर त्याचं जरा थोडं कामाला हावं लागत असतो बडविल्यानंतर ती त्याचं जिरतं आण मग आम्ही म्हणलं तसं करू म्हणल्यावर मग बडविला आम्हाला काय ती डॉक्टर म्हणलं थोडं घेऊन फिरा पण त्या बायला एवढी आपल्याला चाल काही सण होईना मग आम्ही काही असंच मोकळं रान होतं आम्ही आपला असा धरला पुढे हाताला आणि त्याच्या आधी आम्ही असं हौदाला पाण्याला न्यायचो आणायचं हौदाला नेहायचो असं मिकीचा बाहेर सांगला की आमच्या मागं तडा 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 येत होता त्यामुळे असा पुन्हा गाडीला झुपला का आमच्या मागे येऊ लागला मग आम्ही मोकळ्या गाडीला दोन दिवस फिरविला पुन्हा काय केलं जरा कासरा सोडून बघलाला सरलो तर चा, ती जायचं यायचं त्याचं चालू होतं पुन्हा आम्ही जरा गाडीत वजं टाकलं थोडं दगडं भरली आणि त्याला न्याट दिलं ती पण ते करू लागला पुन्हा त्यानंतर आम्ही असं मोकळं राहून होतं कुळेवाहनला धोंडा ठेवून ती पण करू लागला पुन्हा आम्ही उभा राहून कुळेवाहनला ती पण करू लागला मग त्यामुळं त्याचं ती आम्ही करण्यात करण्यात ती बैल व्यवस्थित झाला म्हणजे डॉक्टरनं जसा पाहिजे तसा होऊन निघाला मग पुन्हा आम्ही असं धरूयान बघूया धरूयान बघूया म्हणण्यात आमचं जवळ गावाच्या कड्यालाच माळा आहे शेतबी माळा बी सगळंच आहे स्टँडला चिटकून त्यामुळं आम्ही त्याला तीस सगळा माळ्यातला व्यवसाय करू लागलो मग करीत करीत असताना आम्हाला एक तीन किलोमीटर रान आहे ती आम्हाला मग आम्ही त्या बी रानात निघून बघितला गाडीला तर चालला तिथं कुळवाला चालला मग असं करीत करीत आम्ही पुन्हा ती एक बैलच म्हणून हाणून तर असं आम्ही चालाव ह्या हिशेबानं केलं नव्हतं तर आपल्याला एक शेवा घाडावी किंवा आपल्या हातनं एक हत्या होणे ह्या दृष्टिकोनातनं दोन डोळं काढलं होतं पण त्याला जे आपण त्याच्यावर जे उपकार करायला गेलो त्यानं आपल्यावर परत उपकार केलं की के आपण जर डोळं काढलं तर आपण ह्या मालका जेव्हा बसून खाजणे असं त्याला वाटलं त्यामुळं त्याच्या देवाच्या ह्यानं त्यानं आपल्याला भरपूर हे दिलं मी भाडं केलं घरची शेती केली त्याच्यावर माझं घर चाललं पुन्हा म्हटलं तर लेकरावालाचं शिक्षण हे झालं तर वयाच्या चा। चौथ्या वर्षी पाचव्या वर्षी दुही डोळं गेलं तर त्याचं तेव्हापासून आता सोळा सतरा वर्षाचा बैल झाला मग मी पंधरा वर्ष बैल हाणला त्याला जरा आता थोडं आपण कसं म्हणतो ह्या म्हाताऱ्याला आता सुधरणा म्हातारं जरा बडबड करायला ला कि लागलं किंवा आणि काय व्हायला लागलं किंवा तोल चाललं त्या सं सं संदर्भात मला वाटला म्हणून मी त्याला शेतीनं सोडून दिला दोन वर्ष झालं मी बसून सांभाळतो त्याला आता अन त्याला खुराक ही दोन टायमाला देत होतो वैरण चांगली टाकणं पाणी धावणं तर त्याला सगळं इशार्यावर कळत होतं जर समजा आपल्याला हानायचं म्हणलं तर त्याला आपल्याकडे बैल आतमंदी थोडा यायला लागला तर सर म्हणलं की ती पड्याला जायचा आणि जर समजा पड्याला चालला तर तू पड्याला चालला आहे म्हणलं की य म्हणलं की ती थोडा आडेल यायचा थोडा खोलगा लागला का हो म्हणलं की त्याला ती खोलगा जाणवायचा चढ असला तर ऐक म्हणलं की त्याला ती चढ जाणवायचा असे एक दोन चार खुनावर बैल चांगला चालला पण जर तुमच्यासारख्याला जर गाडीत बसविलं किंवा शेतात बसविलं तर ही आंधळा असं त्यानं कधीच जाणू दिलं नाही आणि आम्हाला त्यानं कधी त्रास होऊ दिला नाही की आपण आंधळायनं लय हिकडं जा तिकडं जा किंवा असं हो तसं हो असं कसलीच ही न होऊ दिल्यामुळं आम्हाला त्याचं लय अभिमान वाटला आणि आमच्या घराबाराला त्याचा लय अभिमान होता जरी आपण डोळं काढलं तर आपल्या एखाद्या माणसाची सेवा केल्याने करायचं असं घराबाराचं मत असल्यामुळं मी पण त्याचा लय प्रयत्न केला आणि शेवट आम्ही ते तेवढं करून बी धावलं जसं म्हणलं तेवढं आम्ही करून धावलं मग असं करीत करीत ह्या पुतोरा आला आहे